थांब, हा व्हिडिओ स्किप करू नकोस, कारण आज जे शब्द तू ऐकणार आहेस ते तुझ्यासाठीच आहेत. हो, तूच, जो आतून तुटलाय, जो सगळ्यांसमोर हसतो पण रात्री एकटाच रडतो. स्वामी म्हणतात, सोड आता सगळं टेन्शन, तुझ्या सगळ्या अडचणी आता माझ्यावर आहेत. तुला वाटतंय ना कोणीच समजत नाही तुला? घरात तणाव, पैशांची चिंता, नोकरीचं प्रेशर, आरोग्याची भीती आणि सगळ्यांना वाटतं तू मजबूत आहेस, पण आतून तू थकला आहेस. स्वामी म्हणतात, मी सगळं पाहतो आहे. बाळा, वादळ कायमचं नसतं, अंधार कायमचा नसतो. तुझ्या आयुष्यात जे चाललं आहे ते तुला मोडण्यासाठी नाही, तर तुला मजबूत बनवण्यासाठी आहे. तू एकटा नाहीस, मी तुझ्या मागे उभा आहे. फक्त एकदा मनापासून म्हण, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटला एक भक्त गेला होता, पूर्णपणे तुटलेला, कर्जात बुडालेला, घरात आजार. त्याने फक्त एकच गोष्ट केली, स्वामींच्या चरणी सगळं सोडलं. काही दिवसात परिस्थिती बदलली. चमत्कार अचानक होत नाहीत, ते विश्वासामुळे घडतात. तुझ्या आयुष्यातही बदल सुरू झालाय, फक्त तू घाबरू नकोस. आजपासून रात्री झोपताना चिंता करू नकोस, कारण ज्याच्या मनात स्वामींचा विश्वास असतो त्याचं नशीब बदलायला वेळ लागत नाही. तू निवडलेला आहेस, म्हणूनच हा व्हिडिओ तुझ्यासमोर आला आहे. आता डोळे मीट, मन शांत कर आणि एकदा मनापासून म्हण, जय जय श्री स्वामी समर्थ. जर तुला विश्वास आहे तर कमेंटमध्ये लिही, स्वामी माझ्यासोबत आहेत. हा व्हिडिओ त्या व्यक्तीला शेअर कर ज्याला आज या शब्दांची गरज आहे. श्री स्वामी समर्थ.